अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांकडे दृष्टी लावून म्हटले, अहो गरीब जन हो, तुम्ही धन्य, कारण देवाचे राज्य तुमचे आहे. अहो जे तुम्ही आता भुकेले आहात ते तुम्ही धन्य, कारण तुम्ही तृप्त व्हाल. अहो जे तुम्ही आता रडता ते तुम्ही धन्य, कारण तुम्ही हसाल. मनुष्याच्या पुत्रामुळे लोक तुमचा द्वेष करतील, तुम्हास वाईट टाकतील, तुमची निंदा करतील आणि तुमचे नाव वाईट म्हणून टाकून देतील. तेव्हा तुम्ही धन्य. त्या दिवशी आनंदित होऊन उड्या मारा, कारण पहा, स्वर्गात प्रतिफळ मोठे आहे. त्यांचे पूर्वज संदेष्ट्यास असेच करीत असत. परंतु तुम्ही धनवानांची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही आपले सांत्वन भरून पावलाच आहात. अहो जे तुम्ही आता तृप्त झाला आहात त्या तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्हाला भूक लागेल. अहो जे तुम्ही आता हसता त्या तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही शोक कराल आणि रडाल. जेव्हा सर्व लोक तुम्हास बरे म्हणतील तेव्हा तुमची केवढी दुर्दशा होणार. त्यांचे पूर्वज खोट्या संदेष्ट्यास असेच म्हणत असत. चिंतन. मत्तयच्या शुभवर्तमानात अध्याय पाच आपणास धन्यवादाचे उद्गार आढळतात, तर आजच्या शुभवर्तमान आपणास चार उद्गार धन्यवादाचे व चार उद्गार धिक्कार करणारे आढळतात. लूकचे शुभवर्तमान हे गरिबांचे शुभवर्तमान म्हणून ओळखले जाते. ज्या लोकांविषयी लूक लिहित आहे ते खूप गरीब व लाचार आहे. त्यांना धीर व प्रोत्साहन देण्यासाठी संत लूक प्रार्थना करीत आहे. इयोब चौदाव्या अध्यायात सांगतो की स्त्रीपासून जन्मलेले मानव प्राणी अल्पयुषी व कलेशभरीत असतो. मनुष्याचे जीवन हे दुःखाचे व कष्टाचे आहे, परंतु जेव्हा आपण भर प्रभूला आपल्या जीवनात आमंत्रित करतो आणि आपल्या दुःखात व त्रासात सहभागी करतो तेव्हा तो आपल्याला ते दुःख पेलण्यासाठी हिंमत व ताकद देत असतो. परमेश्वर संपूर्णपणे आपले दुःख नष्ट करत नाही, पण त्याला आध्यात्मिक अर्थ देतो. त्यामुळेच आपले जीवन आनंदित व प्रफुल्लित होत असते. या आध्यात्मिक वरदानासाठी आपण आज विशेष प्रार्थना करूया.